माय बाई शोभा, तुला शोभलं नाही बाई हे, तुला शोभलं नाही. एवढा मोठा कारनामा करायच्या पहिले कमीत कमी घरात इज्जतीचा विचार करायचा असता. आपले नाव काय, गाव काय, आपल्या सासऱ्याची किती वय काय? अव साड्याची काय कमी होती का तुले? खोटं नाटं बोलली, चाट मारली त्या बाऊले, साड्या घेऊन आली आणि वरून नाही बी म्हणस, असं थोडी आहे. हा अव पैशाने खरेदी करून आणा एक दोन साडी, एवढा मोठा डब्बा डब्बा त्या बुवाचा घेऊन आली. वा रे वा, शोभलं नाही बाई तुले हे. आता मागतली ना मी ना माफी मोठ्या बाई, मागतली ना मी ना माफी. आता आता किती खेप माफी मागू माय बाई तुमची, झाली माझ्या गलती. लालूसला माया मन साड्या पाहून लालूसला. आता म्हटलं एवढ्या मागच्या मागच्या साड्या आहेत त्या, आपण कधी घेऊ जिंदगानीत, म्हणून माया मन लालूसलं. आता तुम्ही सांगा मले, लालूच बुरी बला आहे, कोणाचं मन नाही लालसत? साडी पाहून तर कोणाही बाईचं मन लालसते. झाली माझ्या गलती, मग आता एवढं काय आहे? मग सांगू नका बाई येईले, हा गुड्डीच्या बाबाले सांगू नका. तर गुड्डीचे बाबा मला मारतील बाई भल कसे, माय हळू चूर चूर झाले बाई मार खाऊन. <laughs> सांगू नका बाई मोठ्या बाई, सांगू नका माय बाई त्याईले, दिले ना बाई साड्या वापस. आशा सांगू नको त्याईले, सांगशील नाही तर माय बाई पाडशील मा पायावर गोटा. मी कशाला सांगू ताई, मी कधीच नवरा बायकोत भांडण लावत नसतो, इकून तिकडे करत नसतो, माझ्या स्वभावच नाही आहे तो. माय भलाई कोणी किती काही भांडण लावते, किती काही माय नवऱ्याला भडकायचा प्रयत्न करतात बाया, पण मी नाही दुसऱ्याच्या नवऱ्याला भडकत कधीच नाही. कधीच मी नवरा बायकोत इपट नाही पाडत, कधीच कोणाच्या घरात भांडण नाही लावत नाही. म्हणून माय सगळं काही चांगलं आहे ताई, जो करते ना तोच भरते. पण सुनबाई हा असं करावं का तिया, सगळं हाती मोठी आहे ना तिया, सगळा कारभार तिया हाती आहे व. हा तुला कशाचीच मना नाही आहे, मग कशाला गरीब माणसाला फसवतो, कोणाच्या बद्दुआ कायले घेतो? दोन लेकरं आहेत तुले बी, पहिलेच नवरा दारू पिते हा, आणि त्यातल्या अशा बद्दुआ आणतो, अजून आपल्याला बद्दुआ लागतात. काही गरज नाही गरीबाला फसवायची सुनबाई. माय बाई आत्या बाई, तुम्हाला तर लय भरोसा आहे माय शोभावर, तुमच्या आवडीची सून आहे ती, तुम्हाला लय विचार विश्वास आहे. हा पाहिलं काय केलं तिनं, तर काय केलं तुम्हाला तर कधी तिचं खरंच वाटते पाहिलं. हा आताही तुम्ही काय म्हणा, नाही नाही ती अशी करूच नाही शकत, नाही नाही ती अशी करूच नाही शकत, तिनं कधी काय केलं तुम्हाला खरं नाही वाटत. हा आणि आमचं एवढंच म्हटलं की एवढं मोठं करता, एवढंच असलं की एवढं मोठं करता, चालला आमचा डंका वाजवत तुम्ही. माझा लय डंका वाजवला तुम्ही पहिलेपासून, तिला उलट काही बोलून नाही राहिले आता, एवढी मोठी चोरी केली तिने तरी बी तरी तरी झाक झाकून ठेवता का तिचा? हा झाकून ठेवता झाक तिचा एवढं होऊन बी एवढा मोठा गरीब माणसाला फसवलं ना तिनं, वरून म्हणता सुनबाई तुला हिशोबत नाही. आणि तेच कधी अशा ना किंवा म्या केलं असतं तर तुम्ही आमच्याकडे डांगोरा मिळवला असता, मामाजीला चांगलं असतं. आता काय करू मग मी? आ का व सरला, काय करू मी आता? हा ते म्हणणं काय आहे, चपलाईनं मारू का तिले? चपल्याला काय मारा लागते, चप्पल खाण्याजोगती आहे का तुमची मधातली सून? पण सांगून राहिली, आपल्या घरात उलटा न्याय आहे आत्याबाई, उलटा न्याय. चांगल्याले फसवतात, वांगल्याले जवळ करतात, समजलं काय? चांगल्याले दूर लोटतात, वांगल्याले जवळ करतात, असा न्याय आपल्या घरचा. म्हणून तुम्हाला सांगलं की पा आता डोळे उघडं करून पा, आम्ही दोघी बी चांगला आहो म्हटलं, मग कधी तुम्ही आम्हाला चांगलं म्हणतच ना. आता माय बाई मी कोणाला चांगलं म्हणत नाही व माय, तिन्ही बी सुना सारख्याच आहेत मले माय बाई, वयच चांगलं म्हणत नाही. जो तो आप तो तो आपल्या आपल्या जागेवर सगळं चांगलं असते माय बाई, मला काही तुमच्या मनात फसू नका.
तसं नाही आई, ताईचं बरोबर आहे. आता एवढी मोठी घटना घडल्यानंतर दादाला माहीत होणारच आहे. आम्ही नाही सांगणार, पण कसं ते भिंतीला कान असतात. आता होईल तेव्हा होईल माहीत, पण तुम्ही तुमच्या तोंडानं काय नाही सांगता? आम्ही नाही सांगत ताई, पण सांगून राहिली जर माहीत झालं तर. मी माया पाहून घेईन ना माहीत झालं तर. काही करा बापा, हिच्याकून बोललं की तिले राग आणि तिच्याकून बोललं की तिले राग. पण शोभा तुला शोभलं नाहीये, तुला सांगतो मी, शोभलं नाही तुला ही अशा अशा गोष्टी करणं शोभलं नाही. तुला देवानं दोन लेकर दिले सोन्यासारखे, त्याच्यावर जरा लक्ष देत जाय, त्याला रोज शाळेत पाठव, त्याचं जरा करत जाय. तू पोरगा वनवाशा आणि हिंटे, पोरगी वनवाशा आणि हिंटे, आणि तू चोऱ्या करत फिरते काय? वा रे वा बाई. हो ना त्या बाई, आता लक्ष देत जाईन लेकराईवर. झाली माझ्याने चुकी, माफ करा मला एक डाव.
कटलरी वाले, कटलरी वाले, बॉम्बे लॉट, बॉम्बे लॉट, दस दस रुपए में बॉम्बे लॉट. आइए बहनों, लीजिए सामान लीजिए, दस दस रुपए में सब कुछ है, आइए आइए.
हो बाई, अवा अशांताबाई, पद्मा, अ पद्मा, सुनीता, अहो चाल हो बाई, चाल ना, कटलरीवाला आला ना, कटलरीवाला आला, दहा हजार रुपयात आहे म्हणते, चाल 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 लवकर चाल. असं काय वा? अ थांबून ठेव त्याला, थांबून ठेव. अ भाऊ थांब जाऊ भाऊ.
हाँ हाँ भाई, या लवकर, आइए आइए, जल्दी आइए, जल्दी आइए, जल्दी आइए, ऑफर का फायदा उठाइए. बॉम्बे लॉट, बॉम्बे लॉट, कुछ भी लीजिए दस रुपए में, दस रुपए में, सिर्फ दस रुपए में.
अरे भाऊ केवढ्याचा आहे रे हे, केवढ्याचा आहे मेकअप बॉक्स, केवढ्याचा आहे हा? ओय बाबा, दहा रुपये काय कोणती वस्तू घ्या काय?
अरे शांती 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 भाई, सगळं सांगतो मी तुम्हाला, सगळं सांगतो, शांत शांत.
अरे दादा अं, केवढ्याचा आहे रे बापा हे? आ हे टिकल्याचं पाकिट
दहा रुपयाचं, आणि हे दहा रुपये तीन दुसरेवाले, हे डिझाईनचे आहेत की डायमंडचे, दहा रुपयाचं किंवा काय.
आणि हा मेकअपचा डब्बा केवढ्याचा आहे म्हटलं हे? अं, काय म्हणतात माहिती त्याले, अं, ते काय माहिती मंदाला होती ना सुनीता, ती देराणी, ती पावडर आहे हे. काय म्हणतात रे भाऊ याले, कोणती पावडर आहे?
अरे ते कॉम्पॅक्ट पावडर आहे, त्याच्यात आणखी फाउंडेशनही आहे. हा कॉम्पॅक्ट पावडर आहे, फाउंडेशन आहे दोन प्रकारचे, आणि दोन प्रकारचे कॉम्पॅक्ट पावडर आहे. तो डब्बा साडेपाचशे रुपयाचा आहे.
का रे तू तर दहा दहा रुपये दहा दहा रुपये कल्ला करून राहिला इतका वेळचा, आता साडेपाचशे रुपये आला का लगे? हा सांगतो काय भाव, काय सांगता आल्यावर बोलतो काय? अहो बाबा शांता, गिरायकासाठी असते याची नाटकं. दहा दहा रुपये म्हटलं की बाया जमा होतात आणि मग जवळ आलं की भाव वाढवून देतात, असे असा यायचं. लय की अनुभव घेतला.
आजीबाई दहा दहा रुपये ते कानातले आणि बांगड्या आहे, पिना आहे, एवढं मोठं दहा रुपयात कसं येईन तुम्हाला?
मी घेतोच बाई या बारीनं. शांताबाई तू काही बी म्हण, या बारीनं मी हळदी कुंकाला साजरी दिसली पाहिजे. मन दार बारीनं हलकट पाहिजे मले. असू दे साडेपाचशे हाय तर आहेत, पंधराशे रुपये हप्ता भेटला लाडक्या बहीणचा मले, पाचशे रुपये खर्च कमी करणार आहे दादा. तो एवढा मोठा मुख्यमंत्री पंधराशे रुपये देते आम्हाला, तू बी आमचा भाऊच आहे, काही ना काही तर बरोबर भाव लाव, आम्ही त्या बहिणीसारखंच आहो की नाही.
आता बैल अगर घास से दोस्ती करेगा तो क्या खाएगा. आता मी सगळ्याच माया बहिणी मानतो, पण सगळ्याला जर काय मी पैसे कमी करीन तर मला बी संसार आहे ताई, मी काय खाऊ.
बरोबर आहे रे भाऊ, त्यो बरोबर आहे. घ्यावं तुम्हाला काय काय पाहिजे घ्या, आणि सोडा त्याचा रस्ता, त्याला अजून बी फिरा लागते. नाही तर काय व, घ्या ना व, काय काय पाहिजे तर घ्या ना. सगळंच आहे, काही टिकले आहे, लगे पिण्याचे पाकिट आहे, चिमटे आहे, घ्या काय काय पाहिजे तर घ्या. आणि वा वाली जाऊ द्या त्याला. ओ my बाई, कटलरीवाला आला का माय बाई? आता हळदी कुंकू राहिलं बाई माया घरचं, घेऊ का काय काय कटलरीचं सामान?
काय पाहिजे ताई, काय पाहिजे?
काय काय आहे त्यापाशी? हा, आणि कानातले केवढ्याचे रे? कानातले टिकले केवढ्याचे?
दहा रुपयाचे आहेत कानातले, दहा रुपये पन्नास रुपये अलग अलग भाव आहेत. टिकल्याचं पाकिट दहा रुपये तीन आहेत ती साधीवाली, डायमंडची किसान तर दहा रुपयाची एक आहे. काय पाहिजे तुम्हाला?
आता माय हे तीच बाई होय ना माय बाई. हा माय बाई साडी नेली तिने माणसं रडून तिने साडीवाल्या, आता काय न्यायला आली माय बाई? हम्म, आता कानातले आणि टिकल्या काय? अरे काय रे ते, ते काय आहे त्या डब्यात? ते काय डब्यात काय आहे? ते पावडर कायची आहे ती? ते मी घेतली बरं पावडर, एकच आहे वाटते डब्बा तो, तुम्ही घेतला पहिलेच सांगतो.
अरे अरे एकच डब्बा थोडी आहे ताई, तो अजून डब्बा आहे, लय लय डब्बे आहेत, विकायला आणले आहेत म्या. अं, ताई ते अं, तोंडाला लावायची पावडर आहे, त्यानं किती गोरं गोरं दिसते, त्याले कॉम्पॅक्ट पावडर म्हणतात, फाउंडेशन माहीत असेल ना तुम्हाला?
ओ my, गोरं गोरं दिसते काय? दे ना मग मला, दे दहा रुपये खाणं दे, देऊन दे, दोन तीन डब्बे दे चांगले.
दहा रुपयात कशी येईन बाई ते पावडर? साडेपाचशे रुपये डब्बा आहे तो.
ओ my, आता दहा दहा रुपये दहा दहा रुपये बोंबलून राहिला तू, आता साडेपाचशे रुपये केले का लगे त्याचे? हा काही सांगतो काय, फसतं का आम्हाला, पागल समजतं काय? हम्म, तुला काय वाटतं आम्ही कधी वापरली नाही का ते पावडर? याच्या पहिले वापरली आहे म्हटलं म्या, मग काय तर अकोल्याहून आणली होती दहा रुपयात, काही नको सांगू.
मग आता बी जाणार ताई अकोल्याला, घेऊन या दहा रुपयात तशी कोणी तर मले बी आणून द्या बाबा, माझा तरी फायदा होईन.
हम्म, आता जायला परवडते का मला? गेलती तिकडे म्हणून घेऊन आलती मी अकोल्याहून. हम्म, दे मग, कर ना असं कमी, हा कर ना भाव कमी करणं, एवढ्या मोठ्या बाया आल्या भाव कमी कर.
कमी नाही होत बाई, तुम्हाला घेणं असेल तर घ्या, कमी नाही होत.
काय करू गड्या? हा घेत तर नाही हात तसा. घी अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है. हम्म, मारतो एखादा डब्बा याच्यातला, काय माहीत पडते. <laughs> एवढ्याच्या छातीत येणार बी नाही माया घरी आणि याला माहीतच नाही पडत. एवढ्या मोठ्या बाया आहे, मायावर नाव बी नाही येणार. हम्म, असंच करतो, एखादा डबा चोरूनच नाही तो याच्यातला. हम्म, हा डब्बा हा डब्बा साडेपाचशे रुपयाचा आहे नाही. अजून दाखवू ना काही, अजून दाखवू काही असेल तर.
पहा ना बाई, पहा ना तुम्हाला काय काय पाहिजे तर सगळं सामान आहे, पण या डब्याचा एकच भाव आहे साडेपाचशे.
चल व पद्मा, घेतला का तुझा डब्बा? चाल घे, दे त्या भाऊले पैसे. उशीर होऊन राहिला मग आपल्या घरचं हळदी कुंकाची तयारी राहिली करायची. चला हो शांता वहिनी, चलता ना? हो चला बाई चला. हे घेत ना का मग? हा हे घ्या ना मग. पुष्पाबाई काही घेत ना काय? अं, नाही काही घेत नाही वहिनी मी आता. चला आणून देतो रे भाऊ पैसे आणून देतो ते देतो डब्बा एक मध्ये.
अं, घ्या बाई, आणि पैसे जरा लवकर आणा बाई, हा मला उशीर होऊन राहिला.
अरे भाऊ आणतो ना, आणतो आणतो. चला हो शांताबाई, चला हो पुष्पाबाई.
अरे बुडले का, तहान लागली कडे, पाणी बी नाही आले का संग, बॉटल नाही आणली मी.
काय पाहिजे तुले बाबू? पाणी पाहिजे काय?
हो मावशी, आणतं का माझ्यासाठी पाणी? जवळ आहे का तुझं घर?
अं, जवळ तर नाही आहे, पण देतो तुला आणून, ताण लागली तर.
अं, नाही नाही राहू दे, चाल मीच येतो तुझ्या घरी.
अरे पण तुझी गाडी इथं कोण आहे मग? ही सामान कोण पाहिन तुया? तसं आमचं गाव चोट नाही आहे म्हणा, कोणी चोरीगिरी नाही करत या गावात, पण काही सांगता येत नाही कोणाच्या मनातलं. मी आव ना. अं, जाय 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 रे भाऊ तुझा, ये पाणी पिऊन. मी हाव, मी थांबतो त्या सामानापाशी, कोणाला हात लावू देत नाही.
अं, धन्यवाद ताई, एवढं सामान पा बा माय, मी आलोच पाणी पिऊन या मावशीच्या घरून.
हो हो ये ये, शांततेत ये, काही टेन्शन नको घेऊ. अरे गिराईक तर मी करतो ती गिरायकी. चल रे पोरा चल.
हो आलो आलो.
हम्म, हा चान्स आहे, हा चान्स आहे. आता घेऊन पळतो डब्बा याचा मेकअपचा.
अरे हे बाई कुठे गेली गडे? हे बाई कुठे गेली? अरे यातला माय डब्बा, माय सामान, अरे या बाई नेलं का? या बाई नेलं वाटतं गडे.